तर बघा आता घराच्या पुढेच जास्वंदीची झाड आहे ती. तर आता मला त्याची आता फुलं तोडायची होती पूजेसाठी. तर भरपूर अशी फुले मी वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला मी रोज व्हिडिओमध्ये दाखवतेच. ती फुलं मी तोडून आणली मस्तपैकी आणि किती छान अशी दिसते ते वेगवेगळे कलर, म्हणजे बघतच असं बसावं वाटतं त्या फुलांच्याकडं, इतकी छान अशी फुलं दिसते ते. आणि त्यात म्हणजे वेगवेगळे कलर पण असते ते. तर आता इकडे फुले मी बाजूला ठेवली तिथेच, पूजा करायची होती त्याच्यामुळं. आणि भाजीपाला आणलेला होता भरपूर, ते असाच मी किचनवर <laughs> ठेवलेला होता, काढून आणल्या आणल्या. तर ही कवळा लसूण आहे, किती छान आहे आणि टवटवीत आणि ताजा ताजा लसूण, कांदा, बटाटो आणि खजूरचं एक पाकिट आणलेलं आहे. केळं आणले ते, गाजरं, विलायची, गोष्टीच्या पुड्या संपलेल्या होत्या, गोष्टीच्या पुड्या आणि वाटाणं नव्हतं, ओलं वाटाणं मिळालं बऱ्याच दिवसातून, तर वाटाणं आणलं आणि तेलाची पिशवी, असं काय काय बराचसाच बाजार असा संपलेला होता, ते आम्ही येता येता घेऊन आलो आणि भरपूर असा बाजार भरलेला. तर मुगाची डाळ अशीच भरण्यात होती, जरा पसरून ठेवली, दिवसभर अशी ठेवलेली, तर त्यातली घाण पण सगळे काढले. आणि बारीक बारीक कांदा येतो बघा इकडं, मोठं पण कांदा एका बाजूला येतं आणि बारकं पण कांदा येतं. असं मोठं कांदा संपलं की बारकं कांदा मी घेते. आणि बाहेरचं वातावरण तर खूप छान असं झालेलं मस्तपैकी. निम्म्या बाजूला इकडं सावली होती आणि निम्म्या बाजूला इकडं ऊन पण पडलेलं. आणि सगळं हे झाड लोट सकाळ सकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या लोटून काढलेलं. इतका पाला पडतो की आता पालवी झाडाला फुटते, त्याच्यामुळं वाळकी वाळकी पाला पाचोळा सगळा पडलेला असतो. आणि आपलं अंगण जर स्वच्छ असलं तर खूप छान असं वाटतं मस्तपैकी आणि शांत असं म्हणजे वाटतं. आणि जिकडं बघेल तिकडं कावळ्याचा आवाज आणि मांजर मी जाल तिकडं <laughs> मांजर माझ्या मागे येत राहतं. आणि ही दिवस बघा आता इथं उगवलेला आहे. तर ही वेगळीच फुलं आहे ती जरा भारी. आणि झाड किती बारकं छोटं असं झाड आहे, पण त्याला गुलाल कसा असतो, गुलालाचा कलर, असली फुलं आलेली ती. आणि ही पिवळी फुलं आहे ती मस्तच अशी. कळ्या काल उमललेल्या नव्हत्या, आज फुलं टवटवीत अशी दिसायला लागली ती. आणि वातावरण असं झालेलं आहे आणि जिकडं आभाळ आता ऊन तरी आता भरपूर आता पडायला लागलेलं आहे. तर ही झेंडूची फुलं आहे ती मस्तपैकी किती पिवळी जरद दिसते ती हिरवेगार. ह्याला संध्याकाळचं पाणी पण असं मारलं की टवटवीत झाडं दिवसभर अशी राहते ते आणि वल पण राहते. त्याच्यामुळे रोज संध्याकाळचं कधी टाइम मिळेल तसं असं पाणी मारते. आणि इकडं मिरचीची पण झाडं आहे ती, पण काही आता मिरच्या दिसेना, त्या मिरच्या आल्या त्या मोठमोठ्या. ही दुसरीच फुलं आहे ती लालगी.
तर आणि ही बघा किती पसरलेलं फुल आहे. फुलं आले ते त्याला आता आपण इतकी दाट पानं दिसते ती की. आणि ही वेगवेगळी अशी झाडं येते, पण त्याची काय नाव काय मला माहिती नाही ते, पण छान दिसते ते अशी. तर घरातून असं बाहेर निघाले की ही अशी झाडं मस्तच वाटतं असं, त्याच्यामुळे ही झाडं भरपूर अशी लावलेली ते. आणि आता आपल्या शेवाळ्या पण आता शिजले ते का बघते आता. तर शेवाळ्या तर आता शिजल्या तर बरेच उशीर झाला. आता मी गॅस कमी ठेवून शेवाळ्या शिजवून घेतल्या आणि पाणी पण त्यातलं आटलंय मस्तपैकी आता. तर सकाळचा हलका फुलका नाश्ता आहे मस्तपैकी. तर शेंगदाणं भरपूर टाकलेलं, जिऱ्याची फोडणी देऊन असं कांदा पण टाकून घेतला. कांदा चांगला पाण्यात शिजवून घेतला फोडणीला देऊन. कांदा शिजला की शेवाळ्या पण खूप छान अशा लागते त्या. आणि घरातील पण सगळे झाडलोट करून घेतली. स्वच्छ वाटतं असं मस्त सकाळ सकाळचं वातावरण. आणि पूजा करायची होती त्याच्यामुळे फुलं पण तोडून आणलेली होती. तर आता मला पूजा पण करायची आहे, तर म्हटलं एक छोटासा मस्तपैकी आता एक व्हिडिओ काढून टाकावा. आणि बाहेरचं पण इकडचं मी सगळं लुटून काढलं, झाड लोट करून घेतले. तर छान वाटतं असं सकाळ सकाळी आणि मन पण आपलं प्रसन्न होऊन जातं सकाळ सकाळची झाड लोट केली की. आणि मेन म्हणजे आपल्या शरीराचा एक व्यायाम असतो, <laughs> ते पण व्यायाम होऊन जातो आपण झाडलोट केली की. तर सकाळी उठले उठले पहिल्यांदा मी सगळं झाडलोट करून घेते आणि अंग पण आपलं शरीर हलकं हलकं वाटतं असं. तर इकडं बघा आता मस्तपैकी आता इकडं पण झाड आहे ते अशी जास्वंदीची हे. आणि इकडं दार आहे मेन दार, आणि ही खिडकी आहे त्या मेन दाराच्या. आणि मांजर बघा मी जिकडं जाल तिकडं, आता तिकडं मी गेली होती तर तिकडं जाऊन <laughs> माझ्या मागं उभं राहिलं होतं मांजर. आता इथं आले की इथं येऊन उभा राहिलं या. तर मेन दाराच्या चौकटीच्या वर गणपतीचा फोटो आहे आणि मागं पण पुढच्या बाजूला पण गणपतीचा असा फोटो लावलाय तोरणाच्या वर. आणि मागच्या बाजूला मागं आतमध्ये पण घरात गेल्यावर पण मागच्या बाजूला पण एक चौकटीपाशी गणपतीचा फोटो लावलेला आहे. तर खूप छान असं ही जरा मोठा आहे आणि आतमध्ये लावलेला आहे ते बारका आहे फोटो. तर हॉल पण आता सगळा झाडलोट करून घेतले आणि छान असं सकाळ सकाळचा नाश्ता पण मस्तपैकी आता बनवून घेतला. तर ह्यो आपला गणपती लहान असं मांजर बघा कसं पळालं. <laughs> मांजर मी आता बाहेर नव्हती का नाही, मी आता आत आली की आत आले मांजर आता गेलं पळत. आता आता मुलं कुठे आहे तिथे आता हुडकत बसल आता पोरासनी. तर असं त्याचं चालूच असतं त्या मांजराचं, असू द्या. <laughs> तर छान वाटतं पण असं इकडं तिकडं मागं फिरायला लागलं म्हणजे मांजर. आणि ही एक खोली आणि मागच्या बाजूला एक खोली आहे.
ह्या अशा दोन खोल्या, ही एक खोली आणि ही खोल्या, खाली दोन खोल्या, एक हॉल, किचन आणि चुलीची पण खोली अशी आणि वरती पण दोन खोल्या आहेत अशा. तर आपल्या शेवाळ्या आता शिजल्या त्या का बघते आता मस्तपैकी. आता झाकून ठेवल्या त्या, पण खूप उशीर लागतो असा नाश्ता <laughs> शेवाळ्या शिजायला, त्याच्यामुळं कॅमेरा घेऊन असं फिरवत बसलेली फोन. म्हणजे आपली दोन दोन कामं पण होऊन जाते. ती शेवाळ्या इकडे नाश्ता पण तयार होतोय आणि एक व्हिडिओ पण निघतोय. <laughs> तर आता मला ज्यूस बनवायचा आहे. शेवाळ्या बाजूला ठेवते आता. तर बीटरूट आणि गाजराचा ज्यूस मी बनवून घेतलेला आहे. मस्तपैकी बीटरूटच्या साली काढून घेतल्या, गाजराच्या पण साली काढून घेतल्या आणि मिक्सरला बारीक करून थोडंसं पाणी ओतून असा बीटरूटचा आणि गाजराचा मिक्समध्ये ज्यूस बनवून घेतला छान छानपैकी. तर आता दोन्ही ग्लासात खालीवर झालेला होता निम्मा निम्मा, तर जरा कमी वाटलं एका ग्लासामध्ये, तर दोन्ही समान करून घेतला. तर दिसाय किती छान पण दिसते आणि चवीला पण खूप छान आहे बीटरूटचा ज्यूस, गाजराचा ज्यूस आणि त्यात आलं पण टाकलेलं, थोडीशी साखर टाकलेली, चवीनुसार.